बुलढाणामधील जिल्हा परिषद केंद्रीय marathi प्राथमिक शाळा डोंगरखंडाळा येथे गोपाळकाला उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. Buldhana येथील जिल्हा परिषद केंद्रीय marathi प्राथमिक शाळा डोंगरखंडाळा येथे दप्तरमुक्त शनिवार या उपक्रमाअंतर्गत जन्माष्टमीनिमित्त गोपाळकाल्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषद केंद्रीय marathi प्राथमिक शाळा येथे नवनवीन उपक्रमांचं आयोजन सातत्यानं केलं जातं. दप्तरमुक्त शनिवार या उपक्रमाअंतर्गत गोपाळकाला या उपक्रमाचं आयोजन शाळेच्या प्रांगणात करण्यात आलं होतं. विद्यार्थी राधाकृष्णाच्या वेशभूषेत शाळेत हजर झाले. दहीहंडीभोवती फेर धरून सर्व विद्यार्थी बेभान होऊन नाचले. त्यात वरुण राजानं देखील उपस्थिती दर्शवत विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित केला. दहीहंडी फोडून कार्यक्रमाची सांगता झाली. त्यानंतर सर्वांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, संपूर्ण व्यवस्थापन समिती उपस्थित होते. पालकवर्ग देखील यावेळी उपस्थित होते. तर अशा या उपक्रमांमुळे विद्यार्थी वर्गात आनंदाचं वातावरण निर्माण होऊन गुणवत्ता वाढीसही मदत होते, अशी प्रतिक्रिया पालकांनी दिली आहे. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Ganesh Kakade, news today 24, Buldhana.